सह्याद्री ॲडव्हेंचर ट्रेकर्सचे
याच्यापेक्षा दुसरं मोठं काम कुठलंच असू शकत नाही.
आदरपूर्वक प्रदान करीत आहोत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
वारकरी संप्रदायाचा वारसा ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि याच पवित्र वातावरणातून एका समर्पित कलाकाराचा प्रवास सुरू झाला आहे. घरात आणि गावात असलेल्या या निष्ठावंत परंपरेमुळेच त्यांना लहानपणापासून अध्यात्माची आणि कलेची गोडी लागली. कला जीवनाची सुरुवात त्यांची झाली त्यांच्या वडिलांकडून. श्री लक्ष्मण श्रीरंग दरेकर यांच्याकडे तबला.
अत्यंत मोठं असं हे कर्तृत्व आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय प्रताप गंगावणे सर यांना ही विनंती आहे. सन्मानपूर्वक गौरवपूर्वक देण्यात येत आहे. पठार कार्यकारी समिती मात्र अहोरात्र या पर्यावरणाच्या रक्षणासाठी झटते आहे. त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. स्वप्नांमध्ये बळ भरण्याचं काम शौर्य करिअर अकॅडमीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करता आहात. हे फार मोठं काम आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. विकासजी माने यांनाही विनंती, विकासजी माने आपण मंचावरती यायचंय. या ठिकाणी सदाशिवराव भाऊ आणि वसंतरावजी मानकुमरे यांना मिळालेला आहे. असे.
छान नवी असावी गाडी, दोन बैलाची जोडी. छान नवी असावी गाडी, दोन बैलाची जोडी, गाडीवान शौकीन ग. ए सर्जा, चल. गाडी असावी बुरख्याची, बुरख्याची दोन चाकी, गाडी असावी.
दिशादर्शक आहे. शिकवणे हे केवळ उपजीविकेचं साधन नसून तो एक सेवाधर्म मानून ज्ञानदानाचं पवित्र कार्य करून दैदिप्यमान कामगिरी केली म्हणून मित्र मेळा फाउंडेशन जावली यांच्या वतीने यावर्षीचा आदर्श शिक्षक गौरव.
शेलार गुरुजी, आपल्या कार्यकर्तृत्वाला असाच बहर यावा ही मित्रमेळा फाउंडेशनच्या वतीने शुभेच्छा आणि सदिच्छा सुद्धा. एक
प्रतिष्ठान महाराष्ट्र या संस्थेची स्थापना केली आणि ज्ञान, संगीत, प्रबोधन.
असे हरिभक्त परायण आझाद महाराज गुजर, सावळ विठ्ठलाचा हा खरा हरिभक्त आपल्या वाणीतून करत असतो. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती
आपण एका व्यक्तीची माहिती नाही तर प्रवास मांडणार आहोत, ज्यांनी आपल्या भीतीचे रूपांतर आपल्या शक्तीमध्ये केले. मी मेढा असल्याने त्यांना मेढ्याचे पवार डॉक्टर म्हणून ओळखले जाते. त्यांच्या प्रवासाची सुरुवात दोन हजार दोन मध्ये झाली. ब्याण्णव.
मी डॉक्टर सुधीर पवार. आज जावली मित्रमेळा फाउंडेशनच्या तर्फे आज मला क्रीडा क्षेत्रातील गौरव पुरस्कार मिळाला, याबद्दल खूप खूप धन्यवाद. अतिशय सुंदर असा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि खूप दाद द्यावी असं यांचं जावली मित्र मेळा फाउंडेशन यांचं काम आहे.
या ठिकाणी रणखांबे सर एकच मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करतायत.
नमस्कार.
खूप अभिमानास्पद गोष्ट आहे की आपल्या जावली तालुक्यात, माझ्या जावली तालुक्यात इतकं छान हे फाउंडेशन काम करते.
नमस्कार. मित्र मेळा फाउंडेशन जावलीचा सगळ्यात पहिल्यांदा तर मी आभार व्यक्त करतो आणि जागतिक रंगभूमी दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
तर या फाउंडेशनचं खूप खूप धन्यवाद मला या गौरव पुरस्कारानं सन्मानित केलं. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचं फक्त हे पोस्टर आता रिव्हील झालेलं आहे. याच्यातले कलाकार कोण आहे, त्याचं संगीत कुणी दिलेलं आहे, त्याच्यातले टीजर असेल, ट्रेलर असेल, सगळी गाणी असतील, ते हळूहळू तुमच्यापर्यंत येत जाईल. पण ते सोशल मीडियाच्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत येईलच. पण तोपर्यंत आम्हा सगळ्यांना वाटलं की हा आपला सिनेमा आहे आणि आपल्या लोकांपर्यंत आपण जाऊन पोहोचवला पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे. आणि म्हणून फक्त रुबाब आणि सहा फेब्रुवारी ही दोन नावं तुमच्या लक्षात राहावी म्हणून आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळाले असं मी समजतो. आणि पुन्हा एकदा मित्र मेळा फाउंडेशन जावली यांचा मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणून जलस्वच्छता विभागात सिंचन भवन, पुणे येथे पदभार स्वीकारला. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये लगेचच त्यांनी जलसंधारण अधिकारी म्हणून जिल्हा परिषद ठाणे येथे आपली सेवा सुरू केली आणि आता त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांनी त्यांनी शिखर गाठलंय. एम पी एस सी दोन हजार तेवीस मधून सहाय्यक अभियंता श्रेणी टू राजपत्रित अधिकारी म्हणून त्यांची सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र शासनातर्फे निवड झाली आहे. एका
त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी मित्र मेळा फाउंडेशनच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
देवता बोलते ते ठिकाण म्हणजे नवजीवन नाट्यमंडळ मालचौंडी. जावली तालुक्याच्या कुशीत वसलेल्या एका छोट्याशा गावात म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह आणि याच सप्ताहात काल्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा काल्याच्या दिवशी नाटक सादर करण्याची तीस वर्षाची परंपरा आहे. आज तीस वर्ष पूर्ण झाली, पण या
सन्मान. जोरदार टाळ्या. खेड्यापाड्यातील हे कलावंत जे कलेला आजही मानतात, कलेची साधना करतात. धन्यवाद.
सुरुवात केली त्यांनी प्राथमिक आणि माध्यमिक मुंबई व्ही जे I T आणि सी ओ ई टी पुणे येथून स्थापत्य, अभियांत्रिकी आणि नगरनियोजन विषयातील पदव्या प्रथम श्रेणीमध्ये त्यांनी संपादन केल्या. ही त्यांची शैक्षणिक गुणवत्ता त्यांच्या प्रशासकीय जीवनाचा पाया आहे. दोन हजार सोळामध्ये उपनियोजक म्हणून एम एम आर डी ए मध्ये रुजू झाल्यापासून जाधव साहेबांनी अनेक आव्हाने यशस्वीपणे केली. वांद्रे कुर्ला या संकुलातील I F S C आणि बुलेट ट्रेन स्टेशनसारख्या राष्ट्रीय महत्त्वाच्या प्रकल्पांच्या नियोजनात त्यांचं
शैलेश जाधव यांना सन्मानित केलं जाते. शिक्षणातून माणसाच्या जीवनात जो आमूलाग्र बदल होतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून माननीय शैलेश जाधव यांच्याकडे पाहिलं पाहिजे. अशी कर्तृत्ववान माणसं ही समाजाची संपत्ती असतात आणि समाजाच्या विकासासाठी
एका महान मूल्याचा गौरव करण्याचा दिवस आहे, ज्यांच्या नावाने आज हे व्यासपीठ उजळून निघाले आहे. त्या जावली भूषण कैलासवासी डॉक्टर राजाराम मारुती चिकणे यांच्या तेजस्वी कार्याला विनम्र अभिवादन. वेटनरी सायन्सची डॉक्टरकीची पदवी आणि दुसरीकडे समाजसेवेची तळमळ, त्यांनी सहजच उच्चभ्रू व्यवसाय
आदरणीय अंकुश सपकाळ यांच्याकडून या कलावंतांच्यासाठी एक छोटीशी भेट पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. प्रवीण पवार यांच्या हस्ते हे पाचशे एक रुपयाचं.
ची आवड असणारे शालेय शिक्षण घेत असताना कलापथक, शालेय नाटकं यामध्ये विशेष सहभाग घेऊन नाटकांस प्रारंभ केला.
आपल्या गाव खेड्यातल्या मातीतला खरा मोती या ठिकाणी मित्रमेळा फाउंडेशनच्या वतीनं आज मंचावरती सन्मानित केला जातोय. मित्रमेळा फाउंडेशनचे
जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं एक तुफान, लोकशाहीर संभाजी भगत.
क्षेत्रातील.
साहेब, एवढी मोठी माणसं आणि एवढी मोठी माणसं.
आज तुम्ही या मेढा नगरीत आणले, तुमचं खऱ्या अर्थानं अभिनंदन. मी सुद्धा कलाकार आहे, मी सुद्धा नाटककार आहे, पण आणि परत आम्ही राजकारणातले पण नाटककार आहे. एकामेकाची जिरवायचा धंदा आम्ही कायम करतो, ह्याला हरवतो, त्याला जिंकवतो, परंतु तुम्ही जे काम करताना, अरे देशाच्या पलीकडे तुम्ही आमचा या महाराष्ट्राचा झेंडा लावणारे आमचे भगत साहेब, खरं तर त्यांना बऱ्याच वेळा भेटण्याची माझी सातत्याने इच्छा होती. त्यांचं गाणं नेहमी माझ्या मनामध्ये गुणगुणतं. रामाचा वनवास सांगते बाई, चौदा वर्षाचा वनवास सांगते बाई, एवढं सुंदर गाणं, असं सुंदर अशी वेगवेगळी गाणी त्यांची आणि त्यांचा हा आवाका माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघातले, माझ्या गावचे, त्यांचं गाव माझं गाव, आम्ही सगळी एका कोकणात गुंफलेली माणसं, परंतु या माणसांना पाहायचं होतं, या माणसाला बघायचं होतं, एकदा आपली भेट झाली होती. आणि म्हणून असंच आमचं आमच्या जावलीचं नाव जगाच्या पलीकडे नेणारे आमचे भगत साहेब, आमचे गंगावणे साहेब, तुम्ही तर थोरच आहात. तर किती माणसं आहेत, केवढे सगळी माणसं, हे आमच्या ताई त्यांना पुरस्कार दिला, आमचे डॉक्टर, ही सगळी एवढी माणसं जावलीला मी कधी बघितली नव्हती. तुम्हाला खऱ्या अर्थानं जावलीकरांच्या वतीनं आम्ही खऱ्या अर्थानं सन्मान करतो, नमस्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फाउंडेशन जावळी यांच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी एक आगळा आणि वेगळा कार्यक्रम केला जातो. म्हणजे त्याच्यामध्ये एक उत्कृष्ट अशा पद्धतीचं त्यांचं नियोजन की सर्व क्षेत्रातली जी या तालुक्यातून किंवा जिल्ह्यातून ज्यांना विशेष अशा पद्धतीचं ज्यांनी काम केलेलं आहे त्यांचं कौतुक करणं, त्यांना प्रका समाजामध्ये प्रकाशामध्ये आणणं हे अत्यंत महत्त्वाचं काम हे जावली फाउंडेशन, जावली मित्र मेळा फाउंडेशन करतंय. खरोखर प्रवीण आणि तुमच्या शिंदे सर्वच मंडळींचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण जे पुरस्कार दिले आहेत, खरं म्हणजे मगाशी वसंतराव भाऊ बोलले की आपल्या तालुक्याला अभिमान वाटावा अशा पद्धतीनं भगत साहेबांचं कार्य, गंगावणे साहेबांना तर अख्खा महाराष्ट्र ओळखतो, त्यांना लोक नाही ओळखतात, खरं म्हणजे ते आज या ठिकाणी आले. थोडं अजूनही कला क्षेत्रामध्ये किंवा कलेच्या संदर्भात नेमकं फ्युचर काय आहे, टीव्हीला कार्यक्रम बघतात माणसं, परंतु त्यांचं कौतुक करणं किंवा त्याच्यासाठी त्याचं महत्व लोकांना अजून इतकं कळलेलं नाही असं माझं मत आहे. कारण आज आपण इतकी उत्तुंग अशा पद्धतीची व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेली आहेत. या मित्रमेळा फाउंडेशनच्या वतीनं ज्यांचा सत्कार या ठिकाणी केला, हे सर्व मंडळींचा तुम्ही खरोखर एकही नाव असं की त्यांना हे करताना अशा पद्धतीचं आपण निवड केली, म्हणून मी खरं म्हणजे मला तुमचा विशेष आम्ही अभिनंदन करतो. तुम्ही आमच्या गुरुजींचं अंकुश गुरुजी म्हणजे त्यांचं मी बघितलं, प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये त्यांचं हेच होतं, म्हणजे त्यांचं एक वाखाणण्यासारखं आहे. पडद्याच्या मागं राहून सर्व करायचं. खरोखर गुरुजी तुम्हाला तुमचंही कौतुक या निमित्तानं मी करतो, परंतु ते दाखवण्याचं काम मित्रमेळा फाउंडेशनने केलं म्हणून मी विशेषतः तुमचं सर्वांचं मनपूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो. मी आमच्या आपल्या क्लब असू द्या, नसू द्या, प्रवीण तुम्ही सर्व तुमची टीम जे काम करता ते उत्कृष्ट उत्कृष्ट अशा काम करतात. मी खात्रीपूर्वक सांगतो हे तुमचं काम उत्तम अशा प्रकारे चालावं आणि त्यासाठी आर्थिक जी लागेल ती मदत मी स्वतः माझ्या वैयक्तिक करेनच, परंतु माझे जे हितचिंतक कोण कोण आहेत त्यांना बरोबर घेऊन तुमचा ह्या पुढच्या वर्षाचा कार्यक्रम ह्याच्यापेक्षा आणखी उत्कृष्ट कसा होईल, ही कला जी सादर करतायत मुलं किंवा ही विविध क्षेत्रामध्ये त्यांचा तुम्ही सन्मान या ठिकाणी केलाय, त्यांचा आदर्श घ्यावा आणि ह्या बाजूला आपण सुद्धा करू शकतो ही भावना इतरांमध्ये निर्माण व्हावी हा दृष्टिकोन ठेवून तुम्ही हे काम करताय. म्हणून त्याला जास्तीत जास्त यश कशा पद्धतीनं मिळेल की जास्तीत जास्त लोकांचा सहभाग याच्यामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ते होण्यासाठी आम्ही राजकीय मंडळी, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी, सर्व लोकांना या पुढचा कार्यक्रम तुम्ही मला एक महिना आधी वसंतराव भाऊ माझ्यापेक्षा नाटक करायचं, कला करायची माझी बोलले ते आणि खरोखर हरवणारे कार्यकर्ता आहेत. ते माझ्याकडे एकच अंग आहे फक्त आपलं सरळ मार्गी काम करणे, बोलणं, परंतु कुठल्याही क्षेत्रामध्ये जाऊन चांगल्या पद्धतीनं काम करायची कला तो तुमच्याकडे, त्यामुळे माझ्यापेक्षा त्यांचा तुम्हाला जास्त फायदा होईल आणि त्यांना आणायचं काम मी करेन, एवढं तुम्हाला या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो. मला खात्री आहे शेखर साहेब, तुम्ही खरोखर म्हणजे आमच्या तालुक्याला आम्हाला अभिमान वाटला पाहिजे वाटतोय. खरोखर राष्ट्रपती हस्ते पुरस्कार घेताना तुमचा माझी फोटो पाहिला, मी तो आधी कार्यक्रम पाहिला होता आणि इथं पाहिल्यानंतर तुम्ही इथं आलाय हे पाहिल्यानंतर खरोखरच म्हणजे आनंद वाटला. खरोखर तुमचाही मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आपल्यासारखी अशा पद्धतीची माणसं सामान्य क्षेत्रात पुढे जाऊन विविध क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेत आहेत, त्यांचा ह्याच्यापेक्षा आणखी अभिमान आम्हाला दुसरा काय पाहिजे, हा अत्यंत अभिमान आहे. तुमचं सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आपण सर्व मंडळींना या ठिकाणी पुरस्कार दिलेला आहे, त्यांच्या भावी जीवनामध्ये निश्चित चांगल्या पद्धतीची प्रगती त्यांनी करावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा मित्र मेळा फाउंडेशनला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढचा कार्यक्रम मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं एक महिना आधी आम्हाला सांगायचं, तुम्हाला सर्व आर्थिकची जबाबदारी आम्ही घेतो, एवढं मी या ठिकाणी जास्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, तुम्हाला आज पुरस्कार मिळाला त्याबद्दल थोडीशी माहिती.
नमस्ते, मी मोहिनी गोळे किर्दत. आज आपल्या इथे मराठी रंगभूमी दिनानिमित्त पाच नोव्हेंबर रोजी जावली गौरव हा पुरस्कार समारंभ ठेवण्यात आला होता आणि त्यामध्ये मला शिक्षण या क्षेत्रातून सन्मानित करण्यात आलं. खरं अ- अपेक्षाही नव्हती आणि अपेक्षितही नव्हती की इतका मोठा कार्यक्रम होईल आणि एवढ्या छोट्या फाउंडेशननी एवढ्या मोठ्या लेवलला आपलं नाव केलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या स्वबळावरती हे जे आम्हाला जे काय प- सन्मानित केलं त्यांचं विशेष कौतुक. आणि खरंच खूप कार्यक्रम अत्यंत छान झाला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि पुरस्काराबद्दलही त्यांचे खूप खूप धन्यवाद.
झालंच की. मी संजय पाटे, सह्याद्री ॲडव्हेंचर ट्रेकर्स डिझास्टर मॅनेजमेंटचं काम करतो आणि आता आपल्याला जो अ, मेढा जा- जा- जावली पुरस्कार जो मिळाला मित्र फाउंडेशन यांच्या वतीनं, यांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी हा आम्हाला पुरस्कार दिला. यापुढे आमच्या ही उत- चांगल्या पद्धतीची कामगिरी हे चालू राहील आणि पूर्ण महाराष्ट्रभर, आपल्या देशाभर आम्ही जे काम करत राहतो त्याला एक आम्हाला अ, प्रोत्साहन मिळाले, त्याबद्दल मैत्री फाउंडेशनचे आम्ही मनपूर्वक धन्यवाद.
मित्र मेळा फाउंडेशन आपल्या पाठीवर अशी थाप मारते, त्याबद्दल काय सांगता?
अ, त्यांचा पुरस्कार मिळाल्यामुळे असं वाटतं की अजून आपल्याला अजून काय या सामाजिक कार्यामध्ये आपलं त्यांच्या एक मोठं अ, गौरवचिन्ह दिल्यामुळे एक सामाजिक कार्यासाठी आम्हाला एक मोठं प्रोत्साहन मिळालेलं आहे. त्या वतीनं आम्ही अजून त्यांचे मनपूर्वक धन्यवाद देतो आणि यापुढेही आमचं काम असंच सुखदुःखात चालू राहील हीच आम्ही अ- अपेक्षा करतो.
नमस्कार, मी उषा उंबरकर आणि गेली तेरा वर्षापासून मित्र मेळा फाउंडेशन सोबत मी कार्यरत आहे आणि मित्र मेळा फाउंडेशन हे सामाजिक कार्य करत राहते. जसं की वनवा असेल, झाडं लावा असेल, नदी स्वच्छतेचा प्रोग्राम असेल किंवा पथनाट्याद्वारे अ, वेगवेगळे प्रोग्राम हे मित्र मेळा फाउंडेशन घेत असते. त्याचबरोबर क्रीडा, कला, अ, सामाजिक, आर्थिक अ, वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार, शैक्षणिक पुरस्कार वगैरे या पद्धतीचे पुरस्कारही अ, वितरित करत असते.
आज पाच नोव्हेंबर मराठी रंगभूमी दिनानिमित्त आज जावली गौरव पुरस्कारांचं आज वितरण करण्यात आलं. यामध्ये विविध पुरस्कार या जावली गौरवमध्ये देण्यात आले. त्यामध्ये अ, सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरण, त्याचबरोबर अ, पर्यावरणाबरोबरच नाट्य, नाट्य चळवळ, त्याचबरोबर उद्योजक, आध्यात्मिक अशाच पुरस्कारांसाठी हा पुरस्कार गेली दहा वर्ष मित्रमेळा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही देत आलेलो आहोत. हे संस्थेचं दहावं वर्ष आहे. अ, गेली दहा वर्ष आम्ही हा पुरस्कार अ, सातत्यानं देत आलो आहोत. याही पुढं या यामध्ये या इथूनही पुढं असंच सातत्य या पुरस्काराचं राहील. अ, मित्रमेळा फाउंडेशनतर्फे आ- आलेल्या सर्वांचं आणि आपणा पत्रकार मित्रांचं सर्वांचं आभार.